khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत डाळ शेंगा. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर मुगाच्या डाळीतल्या शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये आपण पाणी घालू शिजण्यासाठी आणि मोठ्या गॅसवर एक उकळी काढून घेऊ. मस्त अशी उकळी आली आणि हा वरचा असा छान फेस आलाय ना, हा काढून टाकून देऊ, कारण याच्यामुळे ना थोडीशी उग्र डाळ होते. छान असा फेस निघू काढून टाकला. आता यामध्ये थोडंसं मीठ घालू, अगदी किंचित हळद घालू आणि एक छोटासा कांदा असा लांबडा चिरून घालू. कांद्याने मस्त टेस्ट येते या डाळीला. आता बघा, ह्या शेवग्याच्या शेंगा अशा मी चिरून घेतल्यात आणि वरचे सगळ्या शिरा काढून घेतल्यात, त्याच्यामुळे एक टेस्टी शेंगा लागतात आणि लवकर शिजतात. अशाच करायच्या. मस्त मिक्स करून घेऊ. आता हे लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचंय बरं का. आता दोन चार मिनिटांनी पाहूया. बघा मस्त लवकर डाळ शिजते, मुगाची डाळ आहे ना, लवकर शिजते. तसं थोडी अर्धवट शि अर्धवट शिजली आहे, परत दोन चार मिनिटांनी पाहून घेऊ. बघा आता मस्त मऊ झाली डाळ, छान शिजली. अशीच पाहिजे आपल्याला डाळ. आता शेंगा पाहूया, शेंगाही छान शिजल्यात, खूप मस्त झाल्यात. आता गॅस बंद करू आणि फोडणीची तयारी करून घेऊ. तर आता ह्या गरम तेलामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालू, पाव चमचा जिरं आणि दोन पाकळ्या बारीक लसूण चिरून घेतलाय हा घालू. आलं घेतलंय थोडंसं किसून, आल्याने एक वेगळी टेस्ट लागते. आणि कढीपत्त्याची पानं दोन चार. मस्त खमंग फोडणी, छान वास येतो. आता यामध्ये घालू एक टोमॅटो. टोमॅटो आपल्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे बरं का. आता यामध्ये घालूयात परत थोडंसं मीठ, म्हणजे लवकर टोमॅटो शिजतो मिठाने. आणि परत थोडीशी हळद, आधी आपण थोडीच घातली होती ना, चिमूटभर हिंग आणि हा कांदा लसूण मसाला आवडीप्रमाणे घालायचा. घरातला कुठलाही ठेवणीचा मसाला घातला तरीही चालेल, डाळ मस्तच लागते शेवग्याच्या शेंगामध्ये, खूप छान लागते. तर आपले हे मसाले जास्त करपू नयेत, जळू नयेत तेलात, म्हणून आपण डाळीचंच पाणी घालू त्या तेलामध्ये टोमॅटो शिजण्यासाठी.
आणि टोमॅटो मस्त असा मऊ शिजवून घेऊ. बघा असा किती मस्त दिसतोय टोमॅटो, शिजलाय, छान झालाय, तरीही मस्त दिसते. तेल सुटतं ना मस्त असं पाण्यात थोडंसं शिजवून घेतल्यावर. आता ही डाळ घालू, शेंगा आणि डाळ. बघा किती सुंदर दिसते ही डाळ. पाणी घालूया थोडंसं त्याच भांड्यातलं, मिक्स करून घेऊ. मस्त दिसते की नाही, कलरही छान आलाय आणि टेस्ट खूप मस्त लागते बरं का. डाळ भात असतो ना, भाताबरोबर हे मस्त लागतं. शेवग्याची शेंगा आणि डाळ खूप छान लागतं, टेस्टी. बघा किती सुंदर दिसते मुगाची डाळ, तरीही छान आली. सगळं असं मस्त हलवून घेऊ आपण, उकळून छान. अगदी शेंगाचा चेंदा रेंदा झाला नाही, मस्त राहिल्यात शेंगा, अशाच पाहिजेत. लो टू मीडियम गॅसवर आपण एक दोन मिनटं मस्त उकळी काढून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू वरून आणि गॅस बंद करून घेऊ. आणि आता बघा मस्तपैकी मऊ असा भात आणि ही मुगाची डाळ आणि शेंगा, शेवग्याच्या शेंगा खूप छान लागतात. नक्कीच करून बघा ही रेसिपी, खूप टेस्टी लागते, भाताबरोबर एकदम मस्त लागते. आता हे बघा मी तोंडी लावायला काय ठेवलंय नवीन रेसिपी, हे मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर आता हे मस्तपैकी आपलं जेवणाचं ताट झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.